इंद्रदेव धनगरवाडीमध्ये नुकसान झालेल्या घरांची पुनर्बांधणी व सुविधा दिल्या पाहिजे, आमदार गोपीचंद पडळकर यांची सरकारकडे मागणी. गावातील भयानक परिस्थिती मुख्यमंत्र्यांना सांगणार, सर्वपक्षीय लोकांनी धनगर समाजाच्या पाठीशी राहावं, पडळकरांचे आवाहन. रोहा तालुक्यातील इंद्रदेव धनगरवाडी सहा मार्च रोजी वणव्यामुळे तब्बल चव्वेचाळीस घरे, पंधरा गोठे, एक शाळा व वनसंपदाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. ही भयान परिस्थितीची माहिती संपूर्ण राज्यात बातमी पसरली असल्याने सोमवार दिनांक दहा रोजी धनगर समाजाचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी तीन किलोमीटर चालत जाऊन स्वतः इंद्रदेव धनगरवाडी ग्रामस्थांचे भेट घेऊन प्रत्यक्ष पाहणी करून परिस्थितीचा आढावा घेतला. यावेळी पडळकर यांनी सांगितले की अठ्ठेचाळीस घरांपैकी जवळपास पं चव्वेचाळीस ते पंचेचाळीस घरे आगीमुळे जळाली असल्याने धनगर बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यामुळे सरकारने नुकसान झालेल्या घराची पुनर्बांधणी करावी, परंतु त्यांना पाणी, रस्ता अशा सुविधा उपलब्ध करून द्याव्या, अशी मागणी आमदार गोपीचंद पडळकर यांनी सरकारकडे केलेली आहे. तर यावेळी धनगर समाजाच्या वतीने विविध मागण्यांचे निवेदन पडळकर यांना देण्यात आले. दरम्यान सहा मार्चला सायंकाळी चार वाजता साडेचार हेक्टर हा वणवा पेटल्याने याच वणव्याचे रौद्ररूप धारण केल्याने येथील पंचेचाळीस घरे जळून खाक झालेली असल्याची माहिती आमच्या धनगर समाजातील तरुणांनी मला माहिती दिली असता आज मी प्रत्यक्ष पाहणी केली. इथे जनावरे, गोटे व राहती घरे आहेत. साध्या पाण्याची सोय नाही. प्रामुख्याने आदिवासी वाड्या, धनगर समाज व राज्यातील बंजाराचे तांडे समाजासाठी जोडण्यासाठी नुसत्या रस्ता योजना उपयुक्त ठरणार नाही, तर वेगळं बजेट देण्याची गरज होते. धनगर समाजासाठी यशवंतराव होळकर रस्ते रोड योजना, आदिवासीसाठी बिरसा मुडा मुंडा योजना, बंजारा समाजातील संत सेवालाल योजना आहे. या रायगड व कोकणमध्ये कुठे ना कुठे धनगर समाजातील वाड्याच आहेत. त्यांच्या विकासासाठी एक दोन हजार कोटी रुपये बजेटच्या माध्यमातून मिळावे, म्हणजे विषय मिटून जाईल, असे पडळकर म्हणाले. आज राज्य सरकारला येथील परिस्थिती सांगणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे साहेब हे संवेदनशील असल्याने प्रशासनाला योग्य त्या सूचना देतील व या समाजाला न्याय मिळेल, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे. तसेच या रायगड जिल्हा सर्वपक्षीय यांनी इंद्रदेव धनगरवाडी येथील समाजाच्या पाठीशी राहिले पाहिजे, असे आवाहन पडळकर यांनी केले आहे. तर यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष अमित काग, भाजपा युवा मोर्चा जिल्हा चिटणीस नरेश कोकरे, धनगर नेते रामभाऊ केंडे, शिंगाडे अध्यक्ष देशमुख व आखाडे यासह ग्रामस्थ उपस्थित होते.
आहे का?
परिस्थिती आहे ती समोर आहे. आता आम्ही आज पिढ्यान पिढ्या किती आमच्या पिढ्या गेल्या वाडवाड परजीत आम्ही इथेच राहिलो. काही आता काही गोष्टी सात ते आठ महिने आता सुद्धा आम्ही सात ते आठ महिने इथे राहतो, चार पाच महिने खाली येतो.
तर त्यांच्या आळणीत
आमच्या आम्ही ढोरं गुरं पाळणारे, त्याच्यावर आमचं पोटनिर्वाह करणारे. मग त्याच्यासाठी वैरण व आमचा वैरा चढण्या चढवण्यासाठी काही इथे सुविधा नाही, पाण्याचा पुरवठा नाही. मग त्याच्या अभावी आम्हाला खाली यायला लागतो आणि खाली आम्ही त्याचा काही दिवस आम्ही निर्वाह करतो आणि पावसाळी परत वरती येतो.
राहू दे, राहू दे, उपयोग असू दे, असू दे. शेती करतो.
हा, अशा परिस्थिती आम्ही इथे राहत असताना आमची माहिती पुरवली काही इथं पंचनामा करताना पण ते सांगितलं आणि त्यांनी बघून सवरून काय आमची माहिती जाते की तिथं राहत नाही, तिथं काय नाही. मग आमचं आज एवढी अठ्ठेचाळीस असेसमेंट, बारा वाड्यांचे असेसमेंट आहेत, तुम्ही कर घेता, मग घर आहे की नाही? असेसमेंट घरपट्टी तुम्ही घेता, कर घेता, म्हणजे घर आहे की नाही? मग असं तुम्ही असून सुद्धा नाही म्हणता, ह्याच्यावर ह्याच्यासाठी आम्हाला तुम्हाला एक माहिती द्यायची. आता आमची मागणी फक्त हे आहे की आम्हाला असणारी घर बांधणी, आमचा रस्ता आणि आम्हाला पाणी, आमचं काही दुसरी गरजच नाही. आम्हाला आमचा निर्वाह इथंच लागेल आणि इथंच आमचा लागायला पाहिजे.
साहेब, म्हणजे दुसरा अजून एक महत्वाचा पॉईंट, आता इथे समोर आपलं ग्रामदैवत आहे गावाचं, अजून <clears throat> ग्रामदैवत तिथेच आहे. प्रत्येक वर्षी गुढीपाडव्याला पूर्ण गाव एकत्र येऊन तिथं आमची पूजा होते दरवर्षी. आणि नवरात्रीत नऊ दिवस आमच्या देवाचा इथेच कार्यक्रम असतो नवरात्रीत.
आ- आता गुढीपाडव्याला येणार.
हे राहत नाही असा विषय कुठे येतच नाही, कारण गाव ग्रामदैवत पण अजून इथेच आहेत, पूजा पण इथेच होते. आता गुढीपाडव्याची पूजा आमची इथेच होते दरवर्षी.
इथंच होती प्रत्येक वर्षाला.
आणि नऊ दिवस नवरात्रीचे नऊ दिवस आमची प- स- कार्यक्रम इथेच असतो.
जरी म्हणजे राहतात जरी कुठे गेले तरी सगळी मुलं इथं जमतात.
आमचं ग्रामदैवत पण अजून इथेच आणि पूजा होती इथं अजून.
तर.
आता बाकीच्या विषयावरती आम्ही रडत बसणार आता नाहीये. आम्ही लढायचं ठरवलंय. मला तर लोकांनी निवडून दिलंय. मी मागं विधान परिषदेत असताना सुद्धा हा विषय सातत्यानं लावून धरत होतो. मागं काय झालंय याच्याशी आमचं देणं घेणं नाही, पण आता काय करायचं हे आपल्या हातात आहे ना. सरकारकडे आता लाखो कोटी रुपये आपल्या सरकारचं बजेट आहे. आजच बजेट आहे. मी आता इथे गेल्यानंतर दोन वाजता बजेट आहे. मागचं बजेट जवळपास साडेसात लाख कोटीचं बजेट होतं. एक दोन हजार कोटी रुपये तुम्ही दिले तर हा सगळा विषय मिटून जातोय. माननीय गिरीश भाऊ जे ग्रामीण विकास खात्याचे मंत्री होते त्यांच्याकडे मी विषय लावून धरला होता की राज्यामध्ये तुम्ही दहा हजार किलोमीटर मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेमधून निधी देणार आहात, तर त्यातली किमान दोनशे किलोमीटरची लांबी तुम्ही कोकणासाठी द्या पहिल्या टप्प्यामध्ये. आणि त्याचा पूर्ण आराखडा आता हे आमचे सगळे सहकारी इथं आहेत, त्यांच्याकडून मी रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग या प्रत्येक तालुक्यातून दोन तीन दिवस वेळ खर्च करून आम्ही प्रत्येक धनगरवाड्याला जोडणारा रस्ता आणि जो मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या आराखड्यात आहे तो आम्ही घेऊन दिलेला आहे. आता जयाभाऊ माझे सहकारी मित्रच मंत्री आहेत, त्यांना मी जाऊन विनंती करणार आहे की किमान दोनशे किलोमीटर तुम्ही या टप्प्यात द्या, पुढच्या वर्षी दोनशे द्या, असं पाच वर्षामध्ये हजार दीड हजार किलोमीटर दिलं तर हे सगळे विषय संपून जातील. तर जे मागं काय घडलंय याच्याशी आम्हाला देणं घेणं नाही.
काही लोकसंख्या कमी असेल, अज्ञान असेल, राजकीय जाण नसेल, राजकीय प्रगल्भता नसेल, लोकांचं स्थलांतर मुंबईला जास्त आहे, पुण्याला लोक पोट भरण्याच्या निमित्तानं गेलेले आहेत, त्यामुळे दुर्लक्षित असेल. पण आता दुर्लक्षित राहण्याची गरज नाही, कारण आता संघटितपणा खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक समाजात वाढलाय. तो काही नुसत्या धनगर समाजात वाढलाय अशातला भाग नाही, प्रत्येक समाज हा महाराष्ट्रातला जागा झालाय. सोशल मीडियामुळं, फेसबुक आहे, व्हॉट्सअप आहे, ट्विटर आहे, यामुळे लोकांच्याकडे नवीन नवीन रोज माहिती येते. पूर्वी अशी परिस्थिती नव्हती, लोकांना कळत नव्हतं, लोकांना जाण नव्हती, पण आता ती परिस्थिती राहिली नाही. आता लोक पूर्णपणे हुशार झालेले आहे. रानात काम करणारे आमच्या ताईच्या हातामध्ये सुद्धा आता मोबाईल आहे, ते व्हॉट्सअप वापरतात, व्हिडिओ कॉलवरती ते त्यांच्या मुलांशी बोलतात. तर इतकी मोठी आता प्रगती झालेली आहे. तर आता कोकणातल्या सगळ्या लोकांना माझं आव्हान आहे या निमित्तानं की तुम्ही सगळ्यांनी संघटित होण्याची आवश्यकता आहे, एकत्रित येण्याची आवश्यकता आहे. तिथं तिथं जे राजकीय नेते आहेत, आमदार असतील, खासदार असतील, किंवा ज्यांनी निवडणूक लढवली पण आमदार म्हणून निवडून आले नसतील, असे काही नेते मंडळी असतील, तर यांच्या संपर्कात राहून आपण आपली कामं करून घेऊ. मी विधानसभेमध्ये आज तर आपल्याला विषय मांडता येणार नाही, मी प्रयत्न करेन आज बजेट असल्यामुळे, पण उद्या नक्की या विषयावरती मी सभागृहामध्ये आवाज उठवेल आणि माननीय देवाभाऊंच्या निदर्शनास, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या निदर्शनास इथले फोटोग्राफ्स मी आता घेऊन चाललोय की काय परिस्थिती झाली आहे.
देवाच्या नावानं.
बघा, शेवटी कसं आहे, आपला जन्म ज्या गावात होतो, ज्या घरात होतो, ज्या मातीमध्ये आपण खेळलेलो असतो, जिथं आमचं ग्रामदैवत असतं, जिथं आमच्या सगळ्या परंपरा पिढ्यानपिढ्या चाललेल्या असतात, तिथं आमची भावनिकता असते. आणि त्यामुळं इंद्रदेव धनगरवाडा या परिसरामध्ये अनेक पिढ्यांपासून लोक राहत आहेत आणि स्वतःच्या मालकीची जागा, ही काय अतिक्रमण नाही आहे, हे फॉरेस्टमध्ये अतिक्रमण केलेली जागा नाही. नव्वद एकरापर्यंतची जागा ही सामूहिक जागा आहे, बाकीचे काय आणि प्रत्येक शेतकऱ्यांची वेगळी वेगळी जमीन आहे. तर इथं पिढ्यानपिढ्या आमच्या इथं वाढलेल्या आहेत आणि त्यामुळं या इंद्रदेव धनगरवाड्याचं पुनर्वसन हे राज्य सरकारनं करण्याची आवश्यकता आहे आणि ते आम्ही कसल्याही परिस्थितीत राज्य सरकारच्या पाठीमागे लागून करून घेणार.
रायगडला अद्याप पालकमंत्री नाही, नेतेगण मग्न आहेत.
अरे तो माझा विषय नाही.
तर दादा ऐका, तर इथे कुठलाही नेतेगण फिरकले, काय सांगाल एकंदरीत या बाबतीत?
बघा, खरी आहे, पण इथल्या लोकप्रतिनिधीने इथं येण्याची आवश्यकता होती. मला त्यांना टीका न करता मला त्या सर्वांना विनंती करायची आहे की तुम्ही सर्वांनी या विषयामध्ये लक्ष घाला, कारण बाका प्रसंग हा इथल्या इंद्रदेव धनगरवाड्यावरती आलेला आहे आणि त्यांची विचारपूस करणं, त्यांना आधार देणं आणि त्यांना आपण जर अधिकाऱ्यांना सगळ्यांनी जर सूचना दिल्या तर व्यवस्थितपणे यातनं मार्ग निघू शकतो. मग कुठल्या गटाचे पक्षाचे सगळे नेते मंडळी आहेत त्यांना माझी विनंती आहे, अधिवेशन असल्यामुळे तुम्ही जरी आला नसला तरी तुम्ही वेळ काढून इथं भेट द्या. भेट नाही देता आली तहसीलदारांना बोला, कलेक्टर साहेबांना बोला, किंवा मी आता माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे, मी या सगळ्या लोकप्रतिनिधींची पण भेट घेतो, त्यांना सोबत घेऊन आदित्यताई असतील, अनिकेत दादा असतील, तिकडं रवी शेठ आहेत, आमचे मित्रच आहेत. या परिसरामध्ये सुनील तटकरे साहेब आता ते इथं नसतील ते, पण त्यांच्या कन्या आहेत मंत्री महोदय, तर ह्या सगळ्यांना भेटून बाकीची कोण मंडळी असतील, माझे काय बऱ्याच लोकांची मलाही नावं माहित नाहीत, आपले महेंद्र दळवी साहेब आहेत, थोरवे साहेब आहेत, भरत शेठ गोगावले ह्या परिसराचं नेतृत्व करतात. तर ह्या सगळ्या लोकांना बोलून मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावर, आदिवासी डिपार्टमेंटला हजारो कोटी रुपयाचा निधी मिळतो, मग रस्ता का नाही झाला? प्रामुख्यानं आमची ही मागणी आहे की आज इंदरदेव धनगरवाड्याला तर रस्ता झाला पाहिजे, पण याला लागून सगळ्या धनगरवाड्या ह्या पक्क्या रस्त्यांनी जोडल्या पाहिजेत, ही आमची मागणी आज असणार आहे. मी माननीय देवाभाऊंना आता जाऊन भेटणार आहे. दुसरा महत्वाचा विषय, पिण्याचं पाणी नाही. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून इतक्या मोठ्या योजना चालू आहेत गावागावामध्ये, हजारो कोटी रुपये हे पाण्याच्या योजनांना दिले जातात, परंतु आज ही इथं धनगरवाड्यातील लोक डोक्यावरती पाणी दोन दोन तीन तीन किलोमीटर जाऊन विहिरीत जीव धोक्यात घालून पाणी आणतात. साध्या मागण्या आहेत लोकांच्या, एक रस्ता द्या, पिण्याचं पाणी द्या आणि आज जी जळलेली घरं आहेत त्या घरांचं पक्का घरामध्ये रूपांतर करून द्या. कुणी पंचनामा काय केला, कसा केला याच्याशी आमचं देणं घेणं नाही आहे. सरकारनं या सगळ्या धनगरवाड्याची जबाबदारी घेऊन त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे करणार आहे. सहा मार्चला सायंकाळी चार वाजता जो वनवा या परिसरात पेटलेला आहे त्या वनव्यानं रौद्र रूप धारण करून धामणसई इंदरदेव धनगरवाडा इथली अठ्ठेचाळीस घरापैकी दोन चारच मोजकी घरं राहिलेत, बाकीची सगळी घरं ही जळून खाक झालेली आहेत. आणि तेव्हाही इथून आमच्या समाजातील मुलांचे मला फोन आले, तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती ही गोष्ट घातली. नंतर आज मी इकडं भेटीसाठी आलेलो आहे. इथं आल्यानंतरची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे आणि पिढ्यान पिढ्या इथं लोक राहत आहेत, जनावर आहेत, त्यांचे गोटे आहेत, राहती घरं आहेत. आणि वनवा इतका पेटल्यानंतर जवळपास मी इथं माहिती घेतली आमच्या सहकाऱ्यांच्याकडून, चार साडेचार हजार हेक्टरमध्ये हा वनवा पेटलेला आहे. सलग घरं आहेत. या लोकांना अगोदर तुम्ही सूचना देण्याची आवश्यकता होती. इथं येण्यासाठी साधी वाट पण नाही आहे. आता आम्ही दोन अडीच किलोमीटर चालत इथं आलो. आता एकदा आम्ही आलो, रोजच लोक इथं चालत येत आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. चार महिने उन्हाळ्याची परिस्थिती असल्यानंतर पिण्याला पाणी नाही म्हणून लोक खाली जातात, परत आठ महिने इथंच राहतात. आणि म्हणून प्रशासनाकडं आणि सरकारकडं आमची विनंती आहे, मी आता इथून गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की इथं जे इंदरदेव धनगरवाड्यामध्ये ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांची पुनर्बांधणी सरकारनं करून दिली पाहिजे, त्यांना घरं व्यवस्थित करून दिली पाहिजेत, इथं येण्यासाठीचा पक्का रस्ता असायला पाहिजे. मी मागही हा विषय सभागृहामध्ये लावून धरला होता की कोकणामधले जे धनगरवाडी आहे आदिवासी पाडे आहेत आणि बंजारा तांडे राज्यातले आहेत. यासाठी मी सातत्यानं सरकारकडे मागणी केली, बोललो होतो. आज पण मी इकडे येताना माननीय तहसीलदार महोदयांशी बोललोय. त्यांच्याशी जी काही चर्चा करायची मी केलेली आहे. त्यांनी काही करू द्या, पंचनामा काय असेल तर त्यांना फेर पंचनामा करून व्यवस्थितपणे त्यांनी सरकारला माहिती देणार. आता मी सरकारलाच ही माहिती देतो ना, कशाला पंचनामा बदलायची गरज आहे? मी स्वतः जातोय तिथं, मी स्वतः इथं पाहणी करून आलोय आणि त्याचे फोटोग्राफ्स माननीय मुख्यमंत्री महोदयांना देतो. आणि देवाभाऊ हा संवेदनशील नेता आहे, एकनाथ शिंदे साहेब संवेदनशील नेते आहेत की ज्या कोकण विभागामध्ये नेतृत्व करतात, त्यामुळं ते योग्य सूचना प्रशासनाला देतील, त्याबद्दल तुम्ही चिंता करण्याची आवश्यकता नाही असं मला वाटतंय.